पस्तीस हजार कोटीची हा निधी कर्जमाफी संदर्भामध्ये खडेबोल उत्तर व प्रश्नाची उत्तर विचारण्याचा एकाही आमदारानं काम केलं आहे. जय शिवराय शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी हिवाळी अधिवेशनमध्ये काल आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये आश्वस्त केले. ज्या काही प्रचार दरम्यानमध्ये निवडणूक शेतकऱ्यांसाठी दिलेले आश्वासन, युवकांसाठी दिलेले आश्वासन, शेतमजुरांसाठी दिलेले आश्वासन, महिलांसाठी दिलेलं आश्वासन व वृद्धांसाठी ज्या काही योजना संदर्भामध्ये दिलेलं आश्वासन होतं त्या संदर्भामध्ये संपूर्ण आश्वासनाची पूर्तता हे आम्ही करू, या संदर्भामध्ये मोठी महत्त्वपूर्ण माहिती देवेंद्र फडणवीस यांनी काल सभागृहामध्ये बोलताना सांगितलं. पण त्यामध्ये सर्व स्पष्ट उल्लेख कर्जमाफी संदर्भामध्ये केला नाही किंवा कोणत्याही योजनेसंदर्भामध्ये स्पष्टता ही दिलेली नाही. त्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी या हिवाळी अधिवेशनामध्ये मिळण्याची शक्यता होती ती कुठंतरी आता मावळलेली आहे. त्यामुळे आता त्या त्यांनी जेव्हा सांगितलं होतं की शेतकऱ्यांसाठी दिलेलं आश्वासन, महिलांसाठी दिलेलं आश्वासन, युवकांसाठी दिलेलं आश्वासन व वृद्धांसाठी व सामूहिक ज्या ज्या पद्धतीचं आम्ही आव आश्वासन दिलेलं होतं ते संपूर्ण आश्वासन आम्ही पूर्ण करणार असे आश्वस्त सभागृहाला केलं. पण विरोधी पक्षाने किंवा तेथील सभागृहातील आमदारांनी त्यांना कर्जमाफी संदर्भामध्ये खडेबोल उत्तर व प्रश्नाची उत्तर विचारण्याचं एकाही आमदाराने काम केलं आहे. व शेतकऱ्यांसाठी किती आमदार, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार जर या सभागृहामध्ये निवडून दिल्यानंतर जर एकही आमदार कर्जमाफी संदर्भामध्ये बोंबलायला तयार नाही, त्या कर्जमाफीसाठी शेतकरी चार ते पाच वर्षापासून चातकाप्रमाणे डोळे लावून वाट बघत आहे. आणि शेतकऱ्यांना महायुती सरकार हे आल्याबरोबरच पहिल्याच कॅबिनेट मंत्रालयामध्ये पहिल्याच अधिवेशनमध्ये निर्णय होणार याकडे संपूर्ण शेतकऱ्यांची ही अपेक्षा होती, पण त्यावर संपूर्ण पाणी फिरलेलं आहे. कारण आता शेवटचे एक ते दोन दिवस बाकी आहेत, त्या त्यामध्ये कर्जमाफी संदर्भामध्ये किंवा कोणत्याही त्या संदर्भामध्ये प्रस्ताव पारित करण्यात आलेला व त्या निधीची पूर्तता देखील करण्यात आली नाही. पस्तीस हजार कोटीची हा निधीची पूर्तता या संपूर्ण बाबीत केली. त्यामध्ये फक्त मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत त्याचीच फक्त या योजनेमध्ये या प्रस्तावामध्ये मागणी ही केलेली आहे. काँग्रेस पक्षाचे विजय वडेट्टीवार, नाना पटोले यांनी ठाम भूमिका मांडली होती शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनाबद्दल, पण त्या संदर्भात ते वगळता भाजपचे सत्ताधारी आमदार एका आमदाराने देखील क कर्जमाफी संदर्भामध्ये विश्लेषण दिलेलं होतं की सोशल मीडियावर व्हायरल होत असलेले व्हिडिओ त्यामध्ये आणि शेतकऱ्यांसाठी दिलेलं आश्वासन त्याची पूर्तता करणे गरज गरजेचं आहे. व फडणवीस साहेब आता हे कधीपर्यंत या संदर्भामध्ये आश्वासनाची पूर्तता होणार आहे या संदर्भात प्रश्न देखील दोन दिवसापूर्वी सत्ताधारी आमदारांना विचारला होता.
पण त्यामध्ये आता कुठलीही आकडेवारी गोळा करण्याचं, कर्जमाफी संदर्भातलं आकडेवारी गोळा करण्याचं काम सध्या तरी सुरू केलेलं नाही. तालुका निहाय, गाव निहाय, संस्था निहाय, बँक निहाय किती शेतकरी संख्या आहे व किती शेतकऱ्यांवर कर्जाचा बोजा आहे या संदर्भात कुठलाही अद्याप तरी निर्णय हा या हिवाळी अधिवेशनामध्ये घेण्यात आला नाही. त्यामुळे आता शेतकऱ्यांना या देखील काळामध्ये आता कर्जमाफी मिळण्याची सध्या तरी आशा ही मावळलेली आहे. आणि त्या सभागृहात असलेले शेतकऱ्यांच्या मतावर निवडून आलेले आमदार, शेतकऱ्यांसाठी आता कर्जमाफीच्या विषयासाठी पेटून उठणारा आमदार देखील त्या सभागृहामध्ये दिसला नाही. फक्त एक दोन क्वचित वगळता, अपवाद वगळता बाकी कुणीही कर्जमाफी संदर्भामध्ये शेतकऱ्यांविषयी मोठी हे ठाम भूमिका मांडल्याचं हे आज तरी दिसून आलेलं नाही. त्यामुळे आता शेतकऱ्यांना आता हिवाळी अधिवेशन संपल्यास आता शेतकऱ्यांना आता समोरील काळामध्ये कधी कर्जमाफी संदर्भामध्ये महत्त्वाची व पाऊल उचलेल हे सरकार या संदर्भात आता पाहण्याजोगे आहे. तर मित्रांनो, शेतीमातीसाठी आता असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.